नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सगळ्या महिलांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. बऱ्याचशा ताईंनी, महिलांनी, सगळ्यांनी आपण हरतालिकेची पूजा केलेली असेल, कुणाची बाकी असेल तर आज हरतालिकेची पूजा नक्की करा. पूजा कशी सोप्या पद्धतीने घरच्या घरी पण तुम्ही करू शकता, याचा व्हिडिओ मी काल परवाच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नक्की बघा. आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं, पतीला दीर्घायुष्य लाभावं किंवा आपलं लग्न झालं नसेल तर आपल्याला मनासारखा चांगला जोडीदार मिळावा यासाठी हरतालिकेचं व्रत करतात. तर आता बऱ्याचशा ताईंनी हरतालिका पूजा केली असेल. आता पुढचा प्रश्न म्हणजे हरतालिका पूजेचं विसर्जन कधी करायचं आहे ते जास्त महत्त्वाचं आहे, कारण आपण जेव्हा काही पूजा अर्चा करतो ना तर त्या संपूर्ण नियमांनी करा. तर हरतालिकेची पूजा आपण केली तर हरतालिकेची उत्तर पूजा म्हणजे पूजेचं विसर्जन, पूजा कधी उचलायची तर पूजा ही उद्या म्हणजे गणपती बाप्पांचं उद्या आगमन होणार आहे. त्याच्यात तुम्ही सकाळी अगदी 8-9 वाजता सकाळी सगळ्यात पहिले तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ वगैरे केल्यानंतर देवासमोर आणि पूजेसमोर जिथे पूजा मांडली होती तिथे तुम्हाला दिवा अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर ज्या आपण सती पार्वती मातेच्या मूर्ती ठेवल्या होत्या त्यांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. शिवपिंड ज्याच्यावर आपण पत्री वाहिल्या होत्या त्याला भस्म अर्पण करा, नमस्कार करा. म्हणजे त्या पूजेमधल्या सगळ्या गोष्टींची पूजा करायची आहे. दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हरतालिकेची आरती जी आपण आज केलेली आहे तर तीच आरती आपल्याला पूजा परत उद्या करायची आहे आणि मग नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर बघा क्षमा प्रार्थना मागायचीच आहे. म्हणजे देवाला आपण म्हणायचं आहे की देवा, मी अगदी साध्या भोळ्या मनाने ही पूजा केलेली आहे, यामध्ये माझ्याकडून कळत नकळतपणे काही चूक झाली असेल तर मला क्षमा असावी. कारण बघा आपण माणूस आहे, माणसाकडून चुका होतातच, म्हणून काहीतरी आपण नकळतपणे काही चूक केली असेल तर त्याबद्दल आपल्याला माफी मागायची. आता यानंतर पूजेमधल्या साहित्याचं काय करायचं तर बघा जी सखी आणि पार्वती मातेची मूर्ती आहे तर ती आपल्याला विसर्जित करायची असते. जसं आपण गणपतीची मूर्ती विसर्जित करतो किंवा दान करतो त्याप्रमाणेच करायचं आहे. बाकी निर्माल्य म्हणजे पत्री, फुलं वगैरे हे आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. यानंतर हळकुंड, अक्षता, खोबरं वगैरे जे आहे ते पण आपण विसर्जित करू शकतो किंवा तुम्ही पक्ष्यांना वगैरे ठेवू शकतात. खायचे पदार्थ जे काही पूजेमध्ये ठेवलेले आहे ते आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो. यानंतर जे आपण वाळूचं शिवलिंग बनवलं होतं ते पाण्यामध्येच विसर्जित करायचं आहे. तुमच्या इथे तलाव असेल, विहीर असेल, नदी असेल, काही असेल, त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ते विसर्जित करायचं आहे. ठीक आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे कारण हे वाळूचं शिवलिंग हे विसर्जितच करायचं असतं. यानंतर जी आपण सती पार्वती मातेला ओटी अर्पण केली होती तर ती ओटी आपण स्वतः वापरू शकतो. त्या ओटीमधलं सामान, खण वगैरे जे पण काही शृंगाराचे दागिने आहे ते, किंवा आपण एखाद्या सवाष्ण स्त्रीला बोलवून तिची ओटीसुद्धा भरू शकतो. ठीक आहे, तर अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने या हरतालिका पूजेचं विसर्जन करायचं आहे. पण विसर्जन हे आपल्याला उद्या करायचं आहे, लक्षात ठेवा. आजच पूजेचं विसर्जन करायचं नाही आहे. माहिती उद्या गडबड असते, गणपती बाप्पा पण घरी येणार आहे, पण सकाळी सकाळी आंघोळ झाल्यावर या पूजेचं विसर्जन करायला अजिबात वेळ लागत नाही. अगदी 5-10 मिनिटांमध्ये पूजा जी आहे सगळी आपली आवरून होते.
तर लक्षात ठेवा, पूजेचं विसर्जन उद्या करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे सांगितलेल्या गोष्टी करा, फार काही अवघड काही नाही आहे. फक्त सगळ्या गोष्टींची पूजा करून आरती करायची आहे, क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि पूजेचं सोप्या पद्धतीने विसर्जन करायचं आहे. बऱ्याचशा ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई पूजेचं विसर्जन कधी करायचं, तर त्यामुळे ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल, पटली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.